पैठण Aurangabad येथील रस्त्याचे नवीन काम सुरू आहे. पिंपळवाडी फाटा तालुका पैठण येथील डॉक्टर गंगवाल हॉस्पिटल समोर शाळेची चालती बस रस्त्यात अचानक पडलेल्या खड्ड्यात अडकली. या बसमध्ये काही शाळकरी मुलेही होती. अचानक गाडीचे चाक रस्त्यात पडलेल्या खड्ड्यामध्ये अडकले असल्याने शाळकरी विद्यार्थ्यांमध्ये तसेच बसच्या ड्रायव्हरमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. गड्ड्यामध्ये गाडीचे पाठीमागील चाक फसले. सुदैवाने गाडी पलटी झाली नाही, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. अशा प्रकारे सुरू असलेल्या रस्त्यांच्या कामाबाबत नागरिकांमध्ये रोष व्यक्त होत आहे.
हो पत्रकार, हे असं आहे का? असं काम आहे का?
यार हे काय हे नुसतं हेच आहे ना.
हो, आपला फोटो घ्या, पेपरला द्या.
मग?
मला पेपरला कधी अय, मला पण घ्या उमेश भाऊ, हे फोटो देऊन टाका पेपरला द्या मला.
द्यायचं आहे त्यासाठीच काढू राहिलो.
गाडी आहे.